श्री विष्णुदास लिमकर यांचे सूर्यमंदिर बनवण्याचे स्वप्न अखेर पूर्ण. जोतीराम चिवडे पाटील. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यामध्ये अगदी औसा शहरापासून जवळच असलेल्या औसा लातूर रोडवरती शेतामध्ये श्री विष्णुदास लिमकर हे 100 बाय 50 असे भव्य दिव्य सूर्य मंदिर उभे करत असून त्यांनी अगदी लहानपणापासून मनामध्ये एक निश्चय केला होता की देवाचा देव कोण असेल. पण अचानक एके दिवशी त्यांच्या स्वप्नामध्ये आली की देवाचा देव हा सूर्यनारायण आहे. त्यामुळेच त्यांनी अगदी लहानपणापासून सूर्य मंदिर मी बनवणारच असा निश्चय केला होता. त्यानंतर ते पाटबंधारे खात्यामध्ये इंजिनियर म्हणून कार्यरत झाले. पण त्यांनी केलेला निश्चय काही त्यांच्या मनामधून जात नव्हता. त्यानंतर ते आपली सेवा पूर्ण करून सेवानिवृत्त झाले. नंतर एके दिवशी सहज बसल्याबरोबर भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा लातूर शहर जिल्हा अध्यक्ष ज्योतिराम चिवडे पाटील यांच्यासोबत गप्पा मारत असताना श्री विष्णुदास लिमकर यांनी सूर्य मंदिराचा विषय समोर आणल्याबरोबर चिवडे पाटील यांनी या विषयाकडे बारकाईने लक्ष देऊन तो विषय पूर्ण समजून घेतला. लगेच ताबडतोब आर्केस्ट्रेचर इंजिनियर श्री मनोज सूर्यवंशी साहेब त्यांच्याशी संपर्क साधून त्या कामाचे सर्व डिझायनिंग तयार करून घेतली. ताबडतोब बांधकाम कॉन्ट्रॅक्टर श्री श्रीनिवास गुटे यांना या कामाचे कॉन्ट्रॅक्ट देण्यात आले व अगदी एक महिन्याच्या आत हे काम बेड लेवलला असल्यामुळे श्री विष्णुदास लिमकर यांच्या मनामध्ये अतिशय आनंदाच्या भावना दाटून येत आहेत. लिमकर साहेब यांनी उराशी बाळगलेले स्वप्न पूर्ण होत असल्याचा आनंद सुद्धा त्यांच्या संपूर्ण परिवाराला असल्यामुळे या मंदिराला आगळे वेगळेच महत्त्व प्राप्त होत आहे. हे मंदिर जगामध्ये फक्त कोणार्क या ठिकाणी होते. तसेच महाराष्ट्रामध्ये 2 नंबरचे हे भव्य दिव्य मंदिर दिसणार असून यासाठी 4 एकरची जागा सुद्धा पर्यटन स्थळासाठी स्वतः शेतमालक श्री विष्णुदास लिमकर यांनी ठेवलेली आहे. हे मंदिर पाहण्यासाठी भाविक भक्ताची महाराष्ट्रातून नव्हे तर पूर्ण देशभरातून गर्दी पडणार असल्याचेही यावेळी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना श्री विष्णुदास लिमकर यांनी सांगितले. काही प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना चिवडे पाटील म्हणाले की लिमकर साहेब हे मंदिर बनवत असल्यामुळे ज्या ज्या काही गोष्टीची आवश्यकता आहे त्या सर्व गोष्टी आम्ही पुरवण्यासाठी तन मन धनाने तयार आहोत. या मंदिराची ज्या ज्या ठिकाणी सेवा करण्याची संधी आम्हाला प्राप्त होईल ती पूर्ण आम्ही तन मन धनाने करू, अशा आश्वासन सुद्धा यावेळी प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना ज्योतिराम चिवडे पाटील यांनी दिले आहे.
काका, आपणास हे सूर्यमंदिर बांधण्याची कल्पना कुठून अवगत झाली?
देवाचा देव हे परमेश्वर आहे आणि तो अनंतकोटी ब्रह्मांडाचा नायक आहे. त्या पंचमहाभूताचा अधिपती आहे, हे अष्टग्रहांचा अधिपती आहे. तो म्हणजे भगवान श्री सूर्यनारायण आहे. जळी तळी काष्टी पाषाणी जो आहे तो अग्निदेव आहे. अग्निदेव म्हणजेच प्रत्यक्ष परब्रह्म परमेश्वर सूर्यनारायण आहे. या सूर्यनारायणाचं मंदिर बांधायचं मनात आलं की आठवीला असताना आम्ही विद्यार्थ्यामध्ये प्रार्थना म्हणत होतो, मंदिर उभविणे हेच आमुचे ध्येय, असो आम्ही सुखाने पत्थर पायातील. त्या पद्धतीनं माझ्या मनामध्ये प्रेरणा झाली की भगवंताला आपण बोलवायचं. भगवंताला बोलवण्यासाठी त्यांच्या आगमनाप्रित्यर्थ आपल्याला एक भव्य असं मंदिर बांधायचं आणि ते भगवंताला प्रार्थना करायचं की तुम्ही सोबत तुमचे दोन्ही पुत्राला घेऊन या, यमराज आणि शनी महाराजाला दोघाला घेऊन या. म्हणून त्यांना मी सतत विनंती करतो, त्यांना मी प्रार्थना करतोय आणि त्यासाठी त्या प्रित्यर्थ हे मंदिराची उभारणी चालू आहे.
आमचे गुरुवैर्य आणि सुप्रसिद्ध म्हणलं तरी चालेल, आम्ही त्यांना लाडानं काका म्हणतो. आमच्या काकाचा अगदी लहानपणापासून संकल्प त्यांनी डोक्यामध्ये बांधलेला होता की देवाचा देव कोण आहे, हा त्यांनी अगदी लहानपणापासून मनाशी बांधलेला आणि उराशी बाळगलेला छंद की देवाचा देव हा सूर्यनारायण आहे आणि आपणाला काहीही करून जोपर्यंत आपण हयात आहेत आपल्या हयातीमध्ये सूर्य मंदिर हे भव्य दिव्य माझ्या डोळ्यासमोर दिसलं पाहिजे, हा उद्देश त्यांनी डोळ्यासमोर ठेवला. आणि एका दिवशी आम्ही सहज बोलत बोलत मला आमच्या काकांनी सांगितलं की ज्योतिराम आपल्याला मंदिर बनवायचं आहे. मी काकांना विचारलं की काका आपण कोणतं मंदिर बनवण्यासाठी इच्छुक आहेत, तर त्यांनी मला सांगितलं मला सूर्य मंदिर बनवायचं आहे. मग त्यासाठी मी काकांना सांगितलं ज्या ज्या काही मदत लागेल आणि ज्या ज्या काही आमच्याकडून गोष्टीची आवश्यकता पडेल आम्ही तुमच्यासोबत मंदिर बनवण्यासाठी सोबत साथ देऊ. म्हणून मी काकांना अगदी आम्ही काही ही नाही जरी दिलं म्हणजे पैसा पाणी जरी आम्ही नाही पुरवण्या केलो तरी तन मन धनानं आम्ही काकाच्या पाठीशी राहून हे काम पूर्ण करून घेण्याची जबाबदारी मी स्वतः उचललेली आहे. आणि ह्या कामाची सुरुवात आम्ही गेल्या अमावस्याला म्हणजे एक महिन्यापूर्वीच केलेली होती. आज तागायत हे काम बेड लेवलला आलेलं आहे. जवळपास हे आमच्या मंदिरचं पूर्ण काम जर म्हणलं तर आमचं टोटल मूर्तीचं काम आणि शिखरासह 80 फुटाचे या ठिकाणी आमचं उंचीचं काम होणार आहे. त्यामुळे या मंदिराची महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशभरात चर्चा होणार आहे साहेब. या ठिकाणी मला हे सांगायला आनंद वाटतंय आणि त्याबद्दल काकाचं ध्येय धोरण आणि काकाचं उराशी बाळगलेलं स्वप्न पूर्ण झालं याबद्दल आम्हाला सुद्धा या ठिकाणी शतशत आनंद वाटतो. हीच या मूर्तीची स्थापना आणि काकाचं सुद्धा वचन पूर्ण होईल ही या ठिकाणी मी अपेक्षा बाळगतो.